महाराष्ट्राचे युवानेते पार्थदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त स्वराज्याचे दुसरे छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित सुपरहिट मराठी चित्रपट छावा हा तुळजापूर येथील अनिवासी आश्रमशाळातील विद्यार्थ्यांना मोफत दाखवण्यात आला. यावेळी तुळजापूर येथील मान्यवर यांच्या हस्ते छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी जयवंत पवार, दत्ताभाऊ हुंडेकरी, किशोर भये, चंद्रकांत लोंढे, कालिदास चिवचिवे, अंबादास साठे, संभाजी चोपदार, सुधीर कुलकर्णी, आशुतोष कदम आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन तुळजापूर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष महेश चोपदार यांनी केले होते. प्रतिनिधी रुपेश डोलारे, तुळजापूर, धाराशिव.
पार्थदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आम्हाला महेशदादा चोपदार यांनी अ, सर्व आश्रमशाळेतील मुलांना छावा पिक्चर हा दाखवला. आज आम्ही येथे छावा पिक्चर बघण्यासाठी आलो होतो व येथे सर्व आश्रमशाळेतील मुले आले होते आणि येथे आम्ही खूप छान अ, छावा पिक्चर बघितला आणि त्यात अ, खूप छान संभाजी अ, संभाजी महाराज अ, लढाई दाखवली व ते लढले होते, तेथे लढले होते आणि आम आम्हाला खूप छान वाटलं. आम्ही पिक्चर सर्वांनी बघितला.
महाराष्ट्राच्या महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचे चिरंजीव पार्थदादा पवार यांचा वाढदिवस आज तुळजापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या वतीनं अतिशय चांगल्या वातावरणात, प्रसन्न वातावरणामध्ये साजरा करण्यात आलेला आहे. आमचे नेहमीच आमच्या आश्रमशाळेला मदत करणारे महेशदादा चोपदार यांनी एक आगळा वेगळा उपक्रम या वाढदिवसानिमित्त घेतला आहे. त्यांनी ऐतिहासिक वारसा जतन कसा करावा, विद्यार्थ्यांना आपला ऐतिहासिक वारसा माहीत असावा, आपल्यासाठी आपल्या अगोदर वीरांनी काय काय केलं आहे, बलिदान दिलं आहे, काय केलं आहे, त्याची एक जाणीव विद्यार्थ्यांना व्हावी. आमचे सर्व आश्रमशाळेचे विद्यार्थी आहेत आणि या आश्रमशाळेचे विद्यार्थी यांचं कसं आहे, हा जो छावा चित्रपट आलेला आहे छत्रपती संभाजीराजेंच्या जीवनचरित्रावर आधारित, या पिक्चरचं सर्वसाधारण आपण जर बघितलं तर पालकवर्ग आपल्या मुलांना हा पिक्चर दाखवू शकतात, परंतु आश्रमशाळेतील जे विद्यार्थी आहेत हे पालकांच्या जवळ नसल्या कारणाने आणि महेशदादांना ही गोष्ट माहीत आहे की आश्रम आपण दुसऱ्या विद्यार्थ्यांना जर चित्रपट दाखवला तर तो तितका परिणामकारक होणार नाही, कारण की हे मुलं पाहणार आहेतच. परंतु एक आगळा वेगळा उपक्रम समाजातील अतिशय दुर्लक्षित घटकातील या विद्यार्थ्यांसाठी महेशदादांनी हा उपक्रम आमच्या आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांसाठी आयोजित केला आहे. आपण बघितलंय, हिंदवी स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवरायांनी केली, पण खऱ्या अर्थाने त्याचा प्रसार आणि प्रचार छत्रपती संभाजी महाराजांच्या काळामध्ये झालेला आहे. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परमप्रतापी एक ही शंभू राजा था.
संभाजी महाराज
जीवा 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 कटी खून बहाया, धर्म का सौदा किया नहीं. शिवाजी का बेटा था, वह गलत राह पे चला नहीं. वर्ष तीन सौ बीत गए, वर्ष तीन सौ बीत गए शंभू के बलिदान को, कौन जीता कौन हारा पूछ लो संसार को. मातृभूमि मातृभूमि के चरण कमल पर जीवन पुष्प चढ़ाया था. है दूजा दुनिया में कोई ऐसा जैसा शंभू राजा था.
भवानी, जय शिवाजी, नमः पार्वती पते, हर हर.
महादेव.
आमचे नेते, महाराष्ट्राचे युवक नेते पार्थदादा पवार यांचा वाढदिवस झाला. हि- हा चित्रपट दाखविण्यामागचा मूळ हेतू हाच होता की ह्या चित्रपट दाख हे युवा पिढीला आज जे समाजात विकृती यायला लागलेल्या आहे, अनेक व्यसनं यायला लागले, ड्रग्ससारखे व्यसनं यायला लागलेत, तरुण दारूच्या आहारी जात आहेत, व्यसनाच्या आहारी जात आहेत आणि राज्यकर्ते त्यांना त्या व्यसनाकडे ओढत आहेत. तरी मला असं वाटलं की आज पार्थदादाच्या वाढदिवसानिमित्त आपण समाजाप्रती समाजात काय अ, संदेश देणं गरजेचं आहे. तर आमची चर्चा झाल्यानंतर आम्हाला असं वाटलं की आश्रम शाळेतले जे अ, युवा आहे, जे आपले भारताचा पुढला अ, कणा आहे भारताचा, त्यांना आपण छत्रपती संभाजी महाराजांचं चरित्र दाखवणं गरजेचं आहे. कारण की छत्रपती संभाजी महाराज यांचं चरित्र ही मुडद्यामध्ये सुद्धा जीव आणणारं चरित्र आहे. त्यांच्या प्रती जो खोटा इतिहास दाखवला गेला त्याला छेद देण्यासाठी हा पिक्चर पिक्चर एक मैलाचा दगड ठरणार आहे. त्याच्यासाठी अधिकचं कुठं व्यर्थ न खर्च करता आम्ही पार्थदादाच्या वाढदिवसानिमित्त काही काल आई तुळजाभवानीला अभिषेक महापूजा केली आणि आज आश्रमशाळेतल्या सगळ्या माझ्या बाळगोपाळांना, माझ्या बा लहान बहिणींना आम्ही आज छावा पिक्चर दाखवलेला आहे आणि अतिशय आनंद होत आहे त्या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून. आणि छत्रपती संभाजी महाराजांचं शौर्य एवढं मोठं होतं ते आज आपल्या डोळ्यासमोर येत आहे. हीच पार्थदादाला वाढदिवसाच्या त्यांनी शुभेच्छा.